नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळगाव राजा येथे परंपरेला फाटा, लिलावाद्वारे जागावाटपाचा निर्णय, व्यावसायिकांमध्ये तीव्र संताप. देऊळगाव राजा. सुमारे 350 वर्षांच्या अखंड परंपरेला धक्का देत श्री बालाजी महाराज संस्थान आणि स्थानिक प्रशासनाने यंदाच्या श्री बालाजी महाराज यात्रा उत्सवात जागावाटप लिलाव पद्धतीने करण्याचा निर्णय घेतल्याने पारंपरिक व्यावसायिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप उसळला आहे. या निर्णयामुळे वर्षानुवर्षे या यात्रेत श्रद्धेने आणि परंपरेने आपला व्यवसाय करणाऱ्या एनओसी धारक पारंपरिक व्यावसायिकांनी याला तीव्र विरोध दर्शविला असून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देऊन लिलाव रद्द करून जुनी परंपरा कायम ठेवण्याची मागणी केली आहे. ऐतिहासिक परंपरेला धक्का. श्री बालाजी महाराज यात्रा उत्सव हा देऊळगाव राजाची धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक ओळख आहे. 350 वर्षांपासून चालत आलेल्या या यात्रेत व्यावसायिकांना जागा विनामूल्य उपलब्ध करून देण्याची परंपरा होती. यामध्ये दुकाने, रहाटपाळणे, खेळणी व विविध पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांना कोणताही कर किंवा शुल्क आकारले जात नव्हते. श्रद्धेपोटी अनेक व्यावसायिक स्वेच्छेने देणगी स्वरूपात संस्थानाला रक्कम अर्पण करतात. हीच परंपरा आजवर टिकून होती. मात्र यावर्षी संस्थान व प्रशासनाने अचानक लिलाव पद्धत राबविण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे या परंपरेला एक प्रकारे फाटा देण्यात आला आहे. तुगलकी निर्णय म्हणत व्यावसायिकांचा निषेध. यात्रोत्सवात वर्षानुवर्षे येणाऱ्या व्यावसायिकांनी या निर्णयाला तुगलकी कारभार असे संबोधले आहे. त्यांचे म्हणणे आहे की दसऱ्याच्या अगोदर आम्हाला जागा उपलब्ध करून देण्याची परंपरा आहे. मात्र यंदा अखेरच्या क्षणी लिलावाच्या नावाखाली परंपरा मोडली जात आहे. हा निर्णय अन्यायकारक असून पारंपरिक व्यावसायिकांवर अन्याय करणारा आहे. व्यावसायिकांनी सादर केलेल्या निवेदनात स्पष्ट म्हटले आहे की प्रशासनाने राजकीय दबावाखाली हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे श्री बालाजी महाराज संस्थानच्या पारंपरिक उत्सवाला राजकारणाचा विळखा पडल्याची चर्चा शहरात सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे हरकतीचे निवेदन. पारंपरिक व्यावसायिकांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आले असून त्यात पुढील मागण्या करण्यात आल्या आहेत. परंपरेनुसार पूर्वीप्रमाणेच जागावाटप करावे. लिलाव प्रणाली तात्काळ रद्द करण्यात यावी. परंपरेचा सन्मान राखून धार्मिक वातावरण अबाधित ठेवावे. नागरिकांमध्ये चर्चा व रोष. शहरातील नागरिक आणि भाविक वर्गातही यावर जोरदार चर्चा सुरू असून अनेकांनी धार्मिक उत्सवावर राजकीय हस्तक्षेप अयोग्य आहे असा सूर लावला आहे.
सामाजिक माध्यमांवरही याबाबत संताप व्यक्त केला जात आहे. निष्कर्ष: देऊळगाव राजा येथील श्री बालाजी महाराज यात्रा उत्सव हे केवळ धार्मिक नव्हे, तर जनतेच्या भावनांशी निगडीत वारसा आहे. या परंपरेला तडा देणारा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अशी सर्वसामान्यांची मागणी असून प्रशासन आणि संस्थान या संतापाची दखल घेऊन तोडगा काढतात का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
नीरज बबनराव कांबळे. वडिलोपार्जित व्यवसाय 1956पासून वडिलोपार्जित व्यवसाय होत होता. मी 1989पासून बालाजी महाराजच्या यात्रेमध्ये माझे व्यवसाय मांडत आलेलो आहे. 350 वर्षाची परंपरा असलेली ही यात्रा यावर्षी लिलाव पद्धतीमुळे तिला गालबोट लागत आहे. तरी पारंपरिकरित्या दरवर्षीप्रमाणे ज्या जागा ज्यांना अलॉट करण्यात येत होत्या त्याच पद्धतीने जागा अलॉट करून आणि परवा दिवशीच्या ललिताच्या अगोदर यात्रा चालू पूर्ववत सुरळीत चालू करून द्यावी ही शासनाला नम्र विनंती.